तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News. Amravati जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातून क्रिकेट क्षेत्रात नावलौकिक गेलेल्या भारतीय क्रिकेटर जितेश शर्मा यांनी आज श्रीमती राधाबाई सारडा महाविद्यालय स्थित अंजनगाव सुर्जी तालुका क्रिकेट असोसिएशनला भेट दिली. या भेटीदरम्यान क्रिकेटर जितेश शर्मा यांनी तालुक्यातील क्रिकेट खेळाडूंना क्रिकेटप्रती प्रोत्साहित करून त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणात अंजनगाव सुर्जी तालुका क्रिकेट असोसिएशनतर्फे जितेश शर्मा यांचे मार्गदर्शन तालुक्यातील खेळाडूंना व्हावे यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बसिष्ठ चौबे, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ, तर प्रमुख उपस्थिती आमदार गजानन लवटे, डॉक्टर अमर सारडा, सतीश लोणकर लाभले होते. तर कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण विशेष अतिथी सत्कारमूर्ती भारतीय क्रिकेटर जितेश शर्मा मंचकावर उपस्थित होते. याप्रसंगी जितेश शर्मा यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. क्रिकेटर जितेश शर्मा यांच्या भेटीसाठी व त्यांना पाहण्यासाठी शहर व तालुक्यातील क्रिकेट खेळाडू व क्रिकेटप्रेमी यांनी कार्यक्रमस्थळी उपस्थिती दर्शवली. याप्रसंगी जितेश शर्मा यांच्या हस्ते असोसिएशनसाठी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचं सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने प्रशांत जायदे, अमोल पटेल, मिलिंद अग्रवाल, सागर पांढरे, सोनू जयस्वाल, मोहम्मद रहमान तर पोलीस कर्मचारी यांचा सहभाग होता. तर कार्यक्रमाचे यशस्वीसाठी क्रिकेट अकादमी संचालक मनोज धांडे, सुमित अंगाईतकर, वाजिद खान व अकादमीचे सदस्य यांचे सहकार्य लाभले.
सर, मैं पहले तो आपको ये बताना चाहता हूँ कि ये जो एम डी सी है, ये एक इतना ज़बरदस्त प्लेटफॉर्म मनोज धाड़े और सुमित अंगेतकर और हमारे सभी मेंबर्स ने मिलकर कायम किया है कि अगर इसके ज़रिए अगर बच्चे प्रैक्टिस करते हैं, खेलते हैं, तो काफ़ी ऊंचाई तक जा सकते हैं। जैसा अभी जितेश शर्मा जी आए थे, जो अभी रॉयल चैलेंजर्स में ग्यारह करोड़ रुपए में बिके, तो उनका उन्होंने खुद मोटिवेशन स्पीक में कहा कि वो एक ज़िद्दी थे, उन्होंने ज़िद नहीं छोड़ी। जबकि एक छोटे से प्लेस से, अमरावती के पास में एक खेड़ा है, वहाँ से बिलोंग करते थे वो, लेकिन क्रिकेट के प्रति प्रेम था उनका और उन्होंने एक दिलचस्पी से, एक जुझारूपन से क्रिकेट खेला और नेशनल, इंटरनेशनल लेवल पर इंडिया की टी शर्ट, जो हर हिंदुस्तानी का सपना होता है कि इंडिया की टी शर्ट पहने, वो टी शर्ट पहने के उन्होंने इंडिया को रिप्रेजेंट किया, जो हमारे अमरावती डिस्ट्रिक्ट से है। ये हमारे लिए गर्व की बात थी और वो हमारे इस आज के इवेंट में तशरीफ़ लाए, उन्होंने लिया, उसको उनका धन्यवाद अदा करता हूँ और साथ ही मनोज धाड़े एकेडमी का भी धन्यवाद अदा करता हूँ कि उन्होंने हमारे अंजनगांव जैसे छोटे से प्लेस में इतने बड़े प्लेयर को बुलाकर और इस तरीके का आयोजन करके बच्चों के प्रोत्साहन के लिए इस तरीके का प्रोग्राम किया और बच्चों को मोटिवेट करने के लिए, बच्चों को उभारने के लिए एक बेहतरीन कदम उठाया। इसकी सराहना करना चाहिए और हमारे अंजनगांव की तरफ से उनका धन्यवाद है कि वो उन्होंने इस तरीके की अनथक मेहनत की। और मनोज धाड़े ने भी एक बहुत स्ट्रगल किया है, आज पाँच सालों से कंटिन्यू स्ट्रगल कर रहे हैं, लेकिन आज उन्होंने एक बेहतरीन एकेडमी को तैयार किया है। और मैं अंजनगांव तालुक का और बाहर के सभी लोगों से निवेदन करता हूँ कि वो एक बार अपने बच्चों को M D C A में एडमिट कराया और उनका रिज़ल्ट लेके, और मेहनत से सब कुछ हासिल होता है, ना कि वक्त लगता है कोई भी चीज़ के लिए, फ़ौरन कुछ भी हासिल नहीं होता है।
सर्वात महत्त्वाचा विषय आणि अभिमानास्पद अशी गोष्ट आपल्या अंजनगावसाठी घडून आलेली आहे की पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू जितेश शर्मा हे आपल्या गावात येऊन आपले इथले जे विद्यार्थी आहेत आणि अकॅडमीचे जेवढेही सभासद सदस्य आहे यांचं मनोबल वाढून जे अनमोल आणि मोलाच्या ज्या टिप्स असतात की एक क्रिकेटर कसा असला पाहिजे आणि क्रिकेटसाठी काय करावं लागते, काय नाही केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आज सगळ्यांना समजून सांगितल्या. आणि हे अंजनगावमध्ये जे असोसिएशन चालते ती अंजनगाव तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत जे काही आमचे जे पूर्ण जे मेंबर बॉडी आहे, आमचे अध्यक्ष सुमित भैया अंगेतकर, तसेच आमचे मेंबर वाजिदभाई खान आणि या लोकांचा खूप पण खूप सपोर्ट आहे. आणि हा जो जो कार्यक्रम जो आजचा जो होता, कार्यक्रमाचा हेतू असा आहे की ग्रामीण भागातल्या जेवढेही विद्यार्थी असो आणि खेळणारे प्लेयर असो, त्यांचा माइंडसेट असा असतो की आपण ग्रामीण क्षेत्रातले आहो, आपल्याला काही स्कोप नाही, काही प्लॅटफॉर्म नाही. पण आज इथे एक गोष्ट अशी क्लिअर झालेली आहे, हा कार्यक्रम घेण्याचा हेतू हाच की सगळं काही तुमच्या मेंटॅलिटीवर डिपेंड करते आणि आपण जे विचार करण्याची जे पद्धत आहे चुकीची आहे की आपण काही करू शकत नाही. ह्या गोष्टी फक्त एका त्या सिरियलमध्ये शक्य असतात की आपण काही करू शकत नाही आणि रिअल रिअल लाईफमध्ये आणि जे घडामोडी जे जीवन आहे याच्यात तुम्ही प्रयत्न केलं तर सगळं काही होईल. आणि सर्वात मोठा विषय असा की हा जो कार्यक्रम घेण्याचा हेतू की सगळ्या लोकांना क्रिकेटबद्दल माहिती झालं पाहिजे आणि या नवीन पिढीने जेवढं होईल ग्राउंडशी जोडून राहावं, तर मेंटली प्रिपेअर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्हाला जे शरीराची तुमची जे प्रकृती आहे ते एका व्यायामामुळं आणि खेळामुळं ते स्थिर राहते आणि या गोष्टीमध्ये सु खूप काही असं शिकायला भेटते. जर तुम्ही एखादा जर तुम्ही प्लेअर बनू नाही शकले तर तुम्ही एक चांगलं व्यक्तिमत्व बनू शकता. हे तुम्हाला स्पोर्ट्समधून तुम्हाला बरंचसं काही शिकायला भेटते. आणि हा जो आज जो कार्यक्रम होता, हा कार्यक्रम घेण्याचा हेतू असा की आमचे जे अध्यक्ष आहेत, आमचे सदस्य, या लोकांनी खूप मेहनत केली आणि खरोखर एवढी मोठी सेलिब्रिटी आपल्या या छोट्याशा ग्रामीण क्षेत्रामध्ये येणं, टायमाला टाईम वेळ काढून आपल्याला टाईम देणं हे खूप आमच्यासाठी मौल्यवान आणि अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आणि एवढं सांगू इच्छितो पुनीच पुन्हा की हा जो काही स म्हणजे कार्यक्रम आहे, ह्या घडवून आणण्याच्या मागे आमचे अध्यक्ष आणि आमचे वाजिद भाई यांचे खूप खूप यांचे अभिवादन आणि आमचे मेंबर असोसिएशनचे सचिन भाऊ मेन हे पण चार दिवसापासून आम्ही या शेड्यूलमध्ये एकदम बिझी होतो. टायमाला टाईम काढून सगळ्या लोकांना जुळून आणून या लोकांचा खूप सहकार्य या कार्यक्रमाला लाभलं. मी अशीच विनंती करतो की हे कार्यक्रम आणि असे प्लेयर्स इथं येत राहावे. आम्ही जेवढं होईल तेवढं डेव्हलप करूया आणि बरेचसे प्लेयर ग्रामीण क्षेत्राच्या उंबरठ्यावर आम्ही असे मोठे प्लेयर देऊया.
सर्व लोकांचं असं मत आहे किंवा जे पालक लोकांचा असा विचार आहे की बा अभ्यास केल्यानेच मुलांचं करिअर घडते, हे सर सरसर चुकीचं आहे. खेळल्याने पण मुलांचं किंवा विद्यार्थ्यांचं करिअर बनू शकते. आणि विशेष म्हणजे ग्रामीणमध्ये ग्रामीणचे लोक जास्तीत जास्त असाच विचार करते की बा पोरांनी अभ्यास करावा, हे चुकीचं आहे. आपल्या अंजनगाव तालुक्यात एवढं चांगलं ग्राउंड आहे, सगळ्या गोष्टीच्या फॅसिलिटी झालेल्या आहे क्रिकेटच्या लेवलवर तरी. तर इथं सगळ्या प्रकारचे व्ही सी एचे, राजस्थान रॉयलचे प्लेयर लोक किंवा सिलेक्टर लोक इथं येऊन लक्ष देतात आणि इथून मुलं दुसऱ्या दुसऱ्या ग्राउंडवर खेळायला जातात. या ग्राउंडवरून मोठ्या मोठ्या लेवलवर मोठ्या मोठ्या शहरात पोरं नेल्या चाललेले आहे खेळासाठी. तर तिथं जेव्हा जेव्हा मुलं खेळायला जातात तेव्हा इथल्या प्लेयरवर लक्ष पण दिले जाते. आपल्या ग्राउंडवरचे असे असे काही प्लेयर आहे की जे वरच्या लेवलवरच्या प्लेयरांसोबत बॉलिंग करू राहिले, बॅटिंग करू राहिले, प्रॅक्टिस करू राहिलेले आहे. एक टाईम येईल की बा या ग्राउंडवरून पण अंजनगावातून, अंजनगाव तालुक्यातून भरपूरसे मुलं हे वरच्या लेवलवर खेळायला जाईल. आणखीन या अंजनगावच्या लेवलवर असं ग्राउंड हे भूतो न भविष्य बनू नाही शकत, असं ग्राउंड बनलेलं आहे आजच्या लेवलवर.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.